नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण रस बनवतोय आणि तोही मिक्सरला न फिरवता आणि हाताने न चुरता. चला मग कसं बनवायचं ते बघूया. तर इथं सगळ्यात पहिली स्टेप, आपल्याला आंबे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, म्हणजे त्यातला तो चीकही निघून जातो आणि जर काही घाण लागेल असेल तर आंबे स्वच्छ होतात. तर इथं मी दहा मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजवत ठेवते, म्हणजे आंबे आणले की लगेच पाण्यामध्ये टाकून द्यायचे आणि नंतर असे चोळून त्याचं आपल्याला तो चीक काढून घ्यायचा. आणि आता आपल्याला चाकूने वरची साल काढून घ्यायची. तर आंबा थोडासा हिरवा आहे त्यामुळे साल अलगद निघाली नाही. हे बघा, मी आता सगळ्या आंब्याची वरची साल काढून घेतली. आता काय करायचं, एक खाली पातेलं घ्यायचं आणि वरतून आपली जी पुरणाची चाळणी असते ना, त्या पुरणाच्या चाळणीवरती आंबा असा घासायचा. आता हा आंबा थोडासा ज्या पूर्णपणे पिकलेला नव्हता त्यामुळे ह्या आंब्याला थोडासा वेळ लागला. बाकीचे आंबे सगळे पटापट पटापट किसून तयार झाले. आणि बघा खाली आंब्याचा रस कसा एकदम क्रीमी टेक्स्चर आले आणि खूप छान रस तयार होतो. हे बघा, आता हा आंबा पूर्णपणे याचा रस निघाला आहे. आता हे काय करायचं, आपल्याला एका पात दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये ह्या कोया भिजत ठेवायच्या, म्हणजे आपल्याला याचा पण नंतर रस काढायचा. आता मी तर सगळे आंबे असेच किसून घेते. आंबे जास्त पिकलेले असले ना की पट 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 आंबे किसून होतात. तर हे बघा, आता इथं सगळा रस असा काढून झालाय. आता हे ह्या कोया आपण एकदा चांगल्या धुवून घेऊ, म्हणजे थोडंफार रस निघाला तर. आता इथं सगळ्या कोया धुवून घेतल्या. आता आपल्याला हे पाणी त्या चाळणीवरती टाकायचं, म्हणजे काही चोथा असेल तर वरच्यावरच निघून येतो. आणि याला थोडं हलवायचं, आपोआप पाणी खाली जातं. आणि बघा किती मस्त असा क्रीमी आपला रस तयार झालाय. अगदी कुठंच गुठळ्या राहत नाही आणि एकसारखा रस तयार होतो. हे बघा, आता आपल्याला यामध्ये साखर घालायची. तर इथं पाच आंब्यासाठी मी एक वाटी साखर मिक्सरला बारीक फिरवून घेतली.
आणि याला मिक्स करून घ्यायचं. amras बनवायची रेसिपी सोपी, पण बऱ्याचदा काय होतं, amras कोणाला बनवाच वाटत नाही, कारण हात भरतात. मिक्सरला फिरवायचं जरी म्हटलं तरी कधी कधी लाईटही नसते. तर मग अशाच पद्धतीने एकदा रस बनवून बघा, खूप छान तयार होतो. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, आपल्याला हवा तसा घ्यायचा. हे बघा, एकदम मस्त असा क्रीमी एकसारखा मऊसूत रस तयार झाला आहे. खूपच छान ना. आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर चॅनलला सबस्क्राईब करा.